ओके, सोनोग्राफी झाली ना? बरं, हे बघ, आपल्या बाळाचं वजन जेवढं हवं होतं त्यापेक्षा कमी आहे, जवळजवळ फाईव्ह पर्सेंटाईलने कमी आहे. याचा अर्थ काय? आपल्या बाळाचं पोषण नीट होत नाही आहे, त्याला ऑक्सिजन नीट मिळत नाही आहे, म्हणून वजन कमी आहे. म्हणजे आपल्या प्लासेंटाचं कार्य तितकं म्हणावं तसं चांगलं होत नाही आहे. अशा वेळेला होतं काय, बाळाचा ऑक्सिजन कमी होतो, बाळाला ॲसिडोसिस होतं. म्हणजे काय होतं, जेव्हा बाळाचा रक्तपुरवठा कमी आहे, त्याचं ऑक्सिजनेशन कमी आहे, तर शरीरामध्ये लॅक्टिक ॲसिड निर्माण होतं आणि ह्या लॅक्टिक ॲसिडमुळे बाळाला ॲसिडोसिस होतं. तर अशा बाळांचे हार्टबीट्स कमी होऊ शकतात आणि कधीकधी थांबू पण शकतात. त्यामुळे बाळाचं जर वजन कमी असेल तर वरचेवर आपल्याला आता एन एस टी करायला लागणार, बाळाची सोनोग्राफी करून त्याचे बाळाकडे जाणारा रक्ताचा प्रवाह कसा आहे तो बघायला लागणार, त्याचबरोबर बाळाभोवतीचं पाणी कसं आहे ते बघायला लागणार. आणि जेव्हा कुठे वाटेल की हे सगळं कमी पडतंय तर आपल्याला लवकर डिलिव्हरी करायला लागणार, कारण ह्या कंडिशनमध्ये बाळाला असंच गर्भाशयात ठेवलं तर बाळाला धोका निर्माण होतो. त्यामुळे त्याचा धोका टाळला पाहिजे. आपल्याला वरचेवर फॉलोअप्स केले पाहिजेत आणि जेव्हा केव्हा वाटेल की बाळ ह्याच्या पुढे सस्टेन करू शकत नाही तेव्हा डिलिव्हर केलं पाहिजे.